भारतीय ऑटो मार्केटसह जगभरात लक्झरी कार्सची एक वेगळीच क्रेज पाहायला मिळते. जगभरात अनेक लोकप्रिय लक्झरी कार उत्पादक कंपन्या आहेत. Rolls Royce ही त्यातलीच एक. अनेक सेलिब्रिटी आणि मोठमोठ्या उद्योगपतींच्या कार्स कलेक्शनमध्ये हमखास या कार्स पाहायला मिळतात. उत्कृष्ट लक्झरी, पॉवरफुल परफॉर्मन्स, दमदार डिझाईन, फीचर्स आणि अशा अनेक बाबींमुळे रोल्स रॉयसच्या कार लोकप्रिय आहेत. Mercedes Benz, B M W, Audi, Porsche आणि वोल्वोसारख्या लक्झरी कारचे खरेदीदार जास्त असले तरी Rolls Royce अजूनही त्यांची ओळख टिकवून आहेत. तसेच Rolls Royce car केवळ वाहनच नव्हे तर स्टेटस सिम्बॉल मानल्या जातात. मात्र या कार्स इतक्या महाग का असतात? चला याबद्दल या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. परंतु त्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बरोबर दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. एक Rolls Royce car पूर्ण तयार होण्यासाठी किमान सहा महिने आणि शेकडो तासांची मेहनत लागते. हाताने शिवलेल्या लेदर सीट्स आणि हाताने पॉलिश केलेले लाकडी भाग या कारला अधिकच खास बनवतात. रोल्स रॉयसच्या सर्वात प्रसिद्ध डिझाईन फीचर्सपैकी एक म्हणजे स्टारलाईट हेडलायनर, ज्यामध्ये कारच्या छतावर हाताने एक हजार सहाशेपर्यंत फायबर ऑप्टिक्स लाईट्स बसवल्या जातात, ज्यातून ग्राहकाच्या आवडीप्रमाणे नक्षत्राची आकृती तयार केली जाते. आणखी एक खास डिझाईन एलिमेंट म्हणजे कोच लाईन पिनस्ट्रीप, ज्याचे पेंटिंग एक अनुभवी कलाकार स्वतःच्या हाताने करतो. रोल्स रॉयसचे ग्राहक चौवेचाळीस हजारपेक्षा जास्त पेंट ऑप्शनमधून निवड करू शकतात किंवा स्वतःचा पूर्णपणे अनोखा आणि वेगळा कलर तयार करून घेऊ शकतात. या पेंटिंग प्रक्रियेला सुमारे दहा आठवडे आणि बावीस टप्पे लागतात, ज्यामुळे कारचा फिनिश परफेक्ट मिळतो. यासाठी लागणारे दुर्मिळ लाकूड आणि उत्कृष्ट दर्जाचे लेदर जगभरातून मागवले जाते. एकंदरीत प्रीमियम गोष्टींपासून बनलेली ही कार ग्राहकांना प्रीमियम फील प्रदान करते. Rolls Royce खरेदीदारांसाठी ही कार केवळ एक वाहन नाही तर प्रतिष्ठेचे प्रतीक आहे. कंपनी जाणीवपूर्वक या कारची किंमत जास्त ठेवते, कारण त्यांना ही कार प्रीमियम दर्जा टिकवून ठेवायचा असतो. खरं तर हीच महागडी किंमत रोल्स रॉयसच्या ओळखीचा एक भाग आहे, जी गर्दीतून वेगळे दिसू इच्छिणाऱ्या खरेदीदारांसाठी आकर्षित करते.